नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठीचा फॉर्म वेबसाईटवरती कसा भरायचा तर त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर अधिकृत वेबसाईटवरती जा. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करा. आता तुम्हाला या योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे तुमचं कोणतंही खातं नाही आहे, तर त्यासाठी खाते तयार करा या पर्यायावरती क्लिक करा आणि साइनअप बटनावरती क्लिक करा. त्यामध्ये अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर, पासवर्ड तिथे तयार करा. तालुका, जिल्हा, गाव, तुमची महानगरपालिका असेल, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत ह्यापैकी एक पर्याय, योग्य तो पर्याय निवडा. त्यानंतर पुढचा ऑथराईज पर्सन ह्या पर्यायावरती क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म कोण भरत आहे, म्हणजे तुम्ही भरत आहात, सामान्य महिला की ग्रामसेविका आहेत, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, त्यामधनं योग्य तो पर्याय निवडायचा आहे. आशा सेविका असेल, अंगणवाडी सेविका असेल तर त्यांचे डिटेल्स त्या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतर पुढे टर्म्स अँड कंडिशन टॅबवरती क्लिक करायचे. खाली एक कॅप्चा दिलेला आहे, तो व्यवस्थित टाकायचा आणि साइनअप या बटनावरती क्लिक करा. आता तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP टाकायचा. त्यानंतर तिथे परत एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा टाकून व्हेरीफाय बटनावरती क्लिक करा. म्हणजे आता तुमचं अकाउंट तयार झालेलं आहे. त्यानंतर परत लॉग इन या बटनावरती क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाका, कॅप्चा टाका आणि लॉग इन करा. होम पेज ओपन होईल. त्यावरती तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म दिसेल, त्यावर क्लिक करा आणि त्यामध्ये खालील माहिती भरायची आहे. तुमचा आधार नंबर त्यामध्ये टाकायचा आहे. आधार नंबरला एक OTP येईल, तो टाकून व्हेरीफाय करायचा आहे. आता तुमच्यासमोर नोंदणी अर्ज असं पेज ओपन होईल आणि तुमच्या नावाच्या इथे ऑटोमॅटिकली तुमचं नाव येऊन जाईल, कारण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक होता आणि ते व्हेरीफाय झालं. आता पुढे पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव तिथे टाकून घ्या. लग्न झालं असल्यास लग्नापूर्वीचे नाव टाका. वैवाहिक स्थिती तिथे टाका. जन्मदिनांक टाकायचे आहे. जन्म महाराष्ट्रात झालेला आहे का ते तिथे टाकायचे आहे. हो किंवा नाही या पर्यायावरती क्लिक करा. आधार कार्डनुसार तुमचा पत्ता अपडेट करा. तुमच्या बँक खात्याचा तपशील तिथे अपडेट करा. त्यानंतर पुढे या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे अपलोड करायची आहे. तर ती कागदपत्रे कोणती, तर आपण ती आता पुढे पाहूयात. आधार कार्ड, अर्जामध्ये आधार कार्डप्रमाणे नाव नमूद करावे. अधिवास प्रमाणपत्र किंवा महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतंही एक. महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक. त्यानंतर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक. तर त्यासाठी पिवळी अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणतीही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाखपर्यंत असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स इथे अपलोड करायचे आहेत. तर भरलेला फॉर्म एकदा तुमच्यासमोर दिसेल, तर तो एकदा चेक करायचा. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचा. तर तुमचा फॉर्म भरून झाला. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.